मी जाधव के सर, मुख्याध्यापक, भैरवनाथ विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय अंकोली. आज भारताचे माजी राष्ट्रपती, मिसाईल मॅन, थोर शास्त्रज्ञ डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा जन्मदिवस 15 ऑक्टोबर 1931 हा जो दिवस आहे डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा, हा वाचन प्रेरणा दिन दिवस म्हणून संबंध भारतभर साजरा केला जातो. त्यानिमित्तानं विद्यालयामध्ये आज आम्ही मैदानावरती विद्यार्थी APJ Abdul Kalam वाचन प्रेरणा दिवस अशा प्रकारची अक्षरं त्यांच्या नावातली रेखाटून मुलं तशा पद्धतीनं त्या अक्षराच्या प्रमाणे बसवून त्यांना आम्ही एक वेगळ्या पद्धतीनं अभिवादन विद्यालयाच्या वतीनं केलेलं आहे आणि विद्यार्थ्यांना वाचनाचं महत्त्व आज आम्ही पटवून दिलेलं आहे. आमच्या विद्यालयातील सेवक, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांनी अतिशय उत्साही वातावरणामध्ये कलाम साहेबांना एक आगळ्या वेगळ्या स्वरूपाची आदरांजली आमच्या विद्यालयाच्या वतीनं आम्ही वाहिलेली आहे. त्यांना विनम्र असं अभिवादन केलेलं आहे आणि त्यांच्या जयंतीचं औचित्य साधून आम्ही विद्यार्थ्यांना वाचनाचं महत्त्व, अतिशय वाचन केल्यानंतर सर्वांगीण विकास कसा होतो, वाचनामुळं वेगवेगळ्या प्रकारचं ध्येय आपणाला कसं सहजपणे साध्य करता येतं, याचं महत्त्व विद्यार्थ्यांना आज आम्ही विद्यालयामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करून आम्ही विद्यार्थ्यांना पटवून देण्याचा छान प्रकारे प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर आज जागतिक हात धुवा दिन हा देखील आज विद्यालयामध्ये आम्ही साजरा केलेला आहे. त्याची प्रात्यक्षिकं म्हणजे हात कसा धुवायचा जेवणापूर्वी, म्हणजे साबणाच्या माध्यमातून असेल, वेगवेगळ्या प्रकारचे शॅम्पूचा वापर करून आपण जे जंतू हातामध्ये जे बसलेले असतात ते कसे आपण बाजूला काढायचे आणि साबणाच्या माध्यमातून साबणाचा वापर करून, शॅम्पूचा वापर करून पोरांना हात धुवाची जी प्रात्यक्षिकं आहेत ती विद्यार्थ्यांना पटवून दिलेली आहेत. असे दोन एक वेगवेगळे कार्यक्रम डॉक्टर APJ Abdul Kalam साहेबांचा जन्मदिन, वाचन दिन आणि जागतिक हात धुवा दिन आम्ही विद्यालयामध्ये अतिशय मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न केलेला आहे. धन्यवाद.
पुजारी बसवराज महादेव, भैरवनाथ विद्यालय, अंकोली, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या विद्यालयाचा सहशिक्षक म्हणून आज 15 ऑक्टोबर APJ Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्त आमच्या विद्यालयामध्ये विविध उपक्रम संपन्न करीत आहोत. याच्यामध्ये विद्यार्थ्यांना वाचनाचे महत्त्व, वाचन केल्यानंतर माणूस कसा घडतो याचं ज्वलंत उदाहरण म्हणून डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जीवनातील प्रसंग विद्यार्थ्यांना सांगण्यात आले. ग्रंथालयामध्ये जाऊन या ठिकाणी विद्यार्थ्यांना त्यांच्या जीवनावरती असलेले पुस्तकं वाचण्यास प्रेरित केले. अग्निपंख हे पुस्तक प्रत्येक विद्यार्थ्याने आमच्या विद्यालयातील वाचन केलेलं आहे. त्यामुळे APJ Abdul Kalam हे एक आदर्शवादी कसे होते, कारण त्यांच्या आयुष्यामध्ये मनामध्ये जे ठरवलं ते त्यांनी करून दाखवलं. हेच आमच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा या वाचन दिनाच्या निमित्तानं त्यांच्याकडून प्रेरणा घ्यावी एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय कर्मवीर, जय महाराष्ट्र.
शिक्षण संस्थेचे भैरवनाथ विद्यालय अंकोली, तालुका मोहोळ या विद्यालयाचा विद्यार्थी प्रतिनिधी या नात्याने मी आज आपले 15 ऑक्टोबर डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्त आपले मनोगत तुमच्यासमोर व्यक्त करत आहे. आज आमच्या विद्यालयामध्ये वाचन प्रेरणा दिन साजरा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्या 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 अनेक उपक्रम विद्यालयात साजरे झाले. विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या शिक्षकांनी, कर्मचाऱ्यांनी, शिपाई काका मामा असतील यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं व विद्यार्थी उत्साहाने या उपक्रमात सहभागी झाले. व डॉक्टर APJ Abdul Kalam हे आपल्या भारताचे राष्ट्रपती होते. ते जन्मताच राष्ट्रपती, शास्त्रज्ञ, मिसाईल मॅन असे त्यांची ओळख नसताना देखील ते लहानपणी रेल्वे स्टेशनवर जायचे, पेपर गोळा करायचे आणि पेपर घरोघरी वाटून आपल्या जीवनाची सुरुवात करायची. ते पहिल्यांदा पेपर वाचून परत पेपर वाचून ते पुस्तकं भेटायचे. समजा त्यांना 2 रुपये जर भेटले ते 1 रुपयाचं पुस्तक, 1 रुपयाची भाकर खायची. कारण वाचाल तर वाचाल आणि आधी आधी आपले पोट मग वाचन असं त्यांची प्रेरणा होती. त्यांना त्यांची शिकायची अशी परिस्थिती नव्हती. अत्यंत गरीब कुटुंबातील माणूस होता आणि भारताला त्याने अतिशय योगाचे मोलदान दिले आहे. आणि जीवनात किती तुमची परिस्थिती नसली तरी कष्ट आणि संयम जर आपल्या मनामध्ये असला तर आपण कोणतीही गोष्ट प्राप्त करू शकतो. कारण वक्त बदलता है जिंदगी के साथ, जिंदगी बदलती वक्त के साथ. वक्त बदलता है जिंदगी के साथ, जिंदगी बदलती वक्त के साथ. वक्त नहीं बदलता अपनों के साथ, लेकिन अपने बदल जाते वक्त के साथ. जीवनात अतिशय जीवनात अतिशय आपली परिस्थिती गरिबाची असली, हालाकीची असली नसली तरी आपण जीवनात आपले कष्ट, अभ्यासावर लक्ष दिले पाहिजे. आमच्या विद्यालयामध्ये देखील रोज संध्याकाळी अभ्यास स्टडी ही आमच्या शिक्षकांच्या माध्यमातून राबवली जाते. आमच्या विद्यालयाचे शिक्षक स्वतः इथे राहून त्यांचं घरापासून अंतर येते 60-60, 70-70 किलोमीटर असून देखील ते संध्याकाळी आमच्यासाठी तर राबतात. आमचे घर येतच आहे, आमचे गावाला रस्ता ओलांडून आमचं घर येतं, पण त्यांची एकच प्रेरणा आहे की आम्ही शिकावं, आमच्यात काहीतरी बदल व्हावा. त्यांची ही प्रेरणा आम्ही कायम लक्षात ठेवून आम्ही यापुढून अभ्यासाला सुरुवात करेन व डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्यासारखे बनणार नाही, पण त्यांच्यासारखे बनण्याची आमच्यात आम्ही प्रयत्न करू व त्यांच्या जयंतीनिमित्त आज आम्हाला जे सरांनी आम्हाला जे सांगितलं ते आम्ही लक्षात ठेवून यापुढे आमचे कार्य आम्ही खूपच पद्धतीने राबवेल व अभ्यासाला इथून पुढे सुरुवात करेल व जीवनात जय हिंद. जय महाराष्ट्र.
आज 15 ऑक्टोबर आमच्या शाळेत APJ Abdul Kalam यांच्या जन्मदिनानिमित्त वाचन प्रेरणा दिन साजरा केला. परंतु आमच्या विद्यालयामध्ये रोजच वर्षभरच वाचन प्रेरणा दिन साजरा केला जातो. यामध्ये विविध उपक्रम घेतले जातात. या वाचन प्रेरणा दिनाची व वाचनाची प्रेरणा घेण्याची आम्हाला आमच्या विद्यालयाचे मुख्याध्यापक व सगळे शिक्षक देतात.